पाहिजे बहु गोड जैसा इक्षुदंड चवीन सोडी, तोडिता मोडिता सोलिता पिळिता अग्नीने जाळिता चवीन सोडी, पाक झाल्यावरी तुडविती चरणी, ती साखर होणी चवीन सोडी, तोडिता मोडिता सोलिता पिळिता अग्नीने जाळिता चवीन सोडी. माऊली जेव्हा परमदर्श माऊलीने गेली प्रसादामध्ये माऊली काय म्हणाले? जे जे अमंगळया भुवणे ते ते लोप शूळ पाणी, सुमंगल भावया जनी उपजो सदा. जे दुष्ट दुर्जन अमंगळ त्यांची हृदय होत निर्मळ, कळीकाळ सकळ निज स्वामी जाय. आणि ज्ञानेश्वर माऊली सुद्धा म्हणाले, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. ज्ञानेश्वर महाराज म्हणाले की नाही, अहो किती संतांना त्रास दिला लोकांनी, माऊलीला जाळून मारण्याचा प्रयत्न केला. भस्म आम्ही व्हावे निंदकाचा हेत, परी त्यांचे व्यर्थ समये. माऊलीने जेव्हा कीर्तन केले आणि कीर्तन करून माऊली विश्राम करत होते, त्या घराला आग लावण्यात आली. श्रोते हो, आग लावून माऊलीला भस्मसात करण्याचे प्रयत्न केले. आणि त्या जगासाठी माऊली म्हणतात, जे दुष्ट दुर्जन मंगळ त्यांची हृदय, त्यांच्यासाठी मागितलं संतांनी. आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या झोळीमध्ये गौऱ्या टाकल्या, माती टाकली, भिक्षा नाही वाढली, आई वडिलांना देहांत प्रायचित्ताची शिक्षा भोगावी लागली. आणि ते माऊली म्हणतात, जो जे वांचील तो ते लाहो. हे संतांचं जीवन आहे की नाही? म्हणजे कितीही जरी संतांना त्रास दिला जनतेने, लोकांनी, तरी संत आपली निष्ठा, आपला धर्म कायम ठेवतात की नाही? कोणाप्रमाणे? तर त्या इक्षुदंडाप्रमाणे. आणि साखर, साखरेला जेव्हा साखर कारखान्यामध्ये त्या ऊसाची साखर बनवल्या जाते तर सगळे लोक तुडवतात त्याला, तरी ती साखर गोडच लागते की नाही? तुडवणाऱ्यालाही गोडच लागते की नाही? तसं तसं जीवन, तसा भावार्थ असला पाहिजे. एके ठिकाणी लक्ष्मण श्रीरामाला म्हणाले की तुम्ही श्रीहरी विष्णूचे अवतार आहात आणि सीतादेवी लक्ष्मीचे अवतार आहे. हे सगळं गुरु वशिष्ठांना माहिती होतं, सगळं माहिती होतं. तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणाले की प्रत्येक मनुष्य देवाचा अवतार आहे. मी आहे यात नवल काय, तर प्रत्येक मनुष्य देवाचा अवतार आहे. म्हणजे कसे, कशा? जीवनी ते बिंब बिंबुनी अलिप्त, जीवनी ते बिंब बिंबुनी जीवनी ते बिंब
जीवनात
तैसा विश्वनाथ विश्वामाजी, तैसा विश्वनाथ विश्वामाजी, जीवनी ते बिंब बिंबुनी अनेक, जीवनी ते बिंब बिंबुनी अनेक, जीवनी ते बिंब बिंबुनी अनेक,
जीवनात देवा जीवने
जीवनी ते बिंब बिंबुनी अनेक, जीवनी ते बिंब बिंबुनी अनेक. विश्वनाथ विश्वा माझी पाण्याचे अनेक घट भरून ठेवले, त्या प्रत्येक घटामध्ये सूर्य वेगळा आहे की एक आहे? एकच सूर्य आहे ना. प्रत्येक घटामध्ये का वेगवेगळा सूर्य आहे का? तुम्ही पंचवीस पाण्याचे घट भरले म्हणून का आकाशामध्ये का पंचवीस सूर्य आहेत का? एकाच सूर्याचं प्रतिबिंब पंचवीस घटामध्ये पडतं. तुम्ही शेकडो घट जरी भरून ठेवले तरी एकाच सूर्याचं प्रतिबिंब त्या अनेक घटामध्ये भरलं. त्याचप्रमाणे अनेक शरीरामध्ये तैसा विश्वनाथ विश्वामध्ये, तसा हा भगवान शिव परमात्मा या विश्वामध्ये एक परमात्मा सगळ्यामध्ये व्यापलेला आहे. सगळ्यामध्ये सर्व खलुइदं ब्रह्म एकमेव अद्वितीयम नेह नानास्ति किंचन. वेगळा एकच आहे, शिव एक आहे आणि ते एक तत्व सगळं सगळ्यामध्ये व्यापलेलं आहे. तसं प्रभू रामचंद्र म्हणाले की मा मी देवाचा अवतार आहे यात नवल काय, तर प्रत्येक जण देवाचा अवतार आहे. मग मला लक्ष्मण म्हणाले की मला सांगा, तुम्ही देवाच्या अवतार आहात, मग तुम्हाला वनवास का? सीतादेवी लक्ष्मीचा अवतार आहे, सीतादेवीला वनवास का? आणि आपले पिताश्री दशरथ राजांना एवढं दुःख का भोगावं लागलं? किती दुःख, किती यातना झाल्या हो? हे सगळं माहीत होतं की नाही? सगळं माहीत होतं. गुरु वशिष्ठांनी हे सगळं सांगितलं होतं. प्रभू चंद्र म्हणाले, योगाभ्यासाने कोणीही होऊ शकतं. योगाभ्यास केला तर त्रिकालाचं ज्ञान होऊ शकतं, भूत भविष्य आणि वर्तमान याचं ज्ञान होऊ शकतं. हे महत्वाचं नाही. मग काय महत्वाचं आहे? तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणाले की जीवनामध्ये तुम्हाला दुःख, कष्ट, संकट अनेक येतात, ते भोगत असताना तुमची आमची भूमिका काय आहे, तुमचं आमचं कर्तव्य काय आहे आणि तुमचा आमचा धर्म काय आहे, हे महत्वाचं आहे. शिवनारायण पिताश्री माहित होतं, सीताश्रीला माहित होतं, कैकेयी वरदान देताना माहित होतं की ही कैकेयी रामाला वनवासाला पाठवणार आहे, सगळं माहित होतं. त्रिकालदर्शनीय व- वशिष्ठांनी सगळं सांगितलं होतं, पण तरीही त्यांनी आपल्या कर्तव्याचं पालन केलं. कर्तव्याशी विन्मुख झाले का? नाही. त्यांनी आपली कर्तव्यनिष्ठा कायम केली. सीतादेवीला माहीत होतं, लक्ष्मीचा अवतार सीतादेवीला माहीत होतं, तरी तिनं आपला धर्म पाळला की नाही? आपल्या पतीसोबत पतिव्रता धर्म पाळला की नाही? पतिव्रतेचा तिनं धर्म पाळला. म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये कितीही जरी संकट आले, आम्हाला ज्ञान होतं अथवा नाही हे महत्वाचं नाही, त्या संकटामध्ये आपण आपले कर्तव्य, आपला धर्म, आपला आदर्श, आपली निष्ठा काय ठेवली पाहिजे हे महत्वाचं आहे. शिवहार.